हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला.
नमस्कार मित्रांनो, मी दर्शन सावंत पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं सगळंच IN मराठी या चॅनलमध्ये. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या गावी म्हणजे दारिस्ते. तर कसे वाटतात इकडचे गणपतीचे व्हिडिओज आणि कसं वाटलं तुम्हाला गाव? माझे पहिलेचे व्हिडिओ बघितले की नाही? नसेल बघितले तर मी सगळे लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेले आहे आणि वर आय बटनमध्ये पण दिसत असतील. खूप मस्त व्हिडिओज झालेले आहेत मित्रांनो, नक्की बघा, तुम्हाला आवडतील. इकडचा आम्ही गणपती उत्सव कसा साजरा करतो ते मी दाखवलं आहे. आमची भजनांची पद्धत आहे आणि भजनांमध्ये मिळणारे स्पेशल आयटम हेही मी सगळं दाखवलं आहे, तर नक्की जाऊन चेक करा. आणि अजून एक एपिसोड मी बनवला होता विविध गाव आमचे, म्हणजे कोकणातील गाव विविध आणि त्यांचे तिथले गणपती, तेही व्हिडिओज तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील, तर नक्की जाऊन चेक करा. आणि आज आहे पाचवा दिवस गणपतीचा, म्हणजे आज आहे वौसे आमच्या गावात. तर आता मी ते सगळं कव्हर करणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे की गावच्या या पद्धती कशा असतात, वौशाची पद्धत काय असते ते, ठीक आहे. आणि मग होणार आहे गणपती विसर्जन, पण गणपती विसर्जनचा व्हिडिओ मी दुसऱ्या भागमध्ये दाखवणार आहे, तर नक्की बघत राहा शेवटपर्यंत. आणि लाईक केलं नसेल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच आता करा. चला.
तर मित्रांनो, इकडे भरपूरच गर्दी वाढलेली आहे आणि हे जे तुम्हाला सगळी नवीन जोडपी दिसतात आहे हे सगळे नवीन ओवसणारे आहेत. यांचा त्या वर्षी पहिल्यांदाच वौसा आहे.
काय काय ते?
पुढे चला, पुढे पाठीमागून ना त्यांना लावा. लय वर्ष रवान उभा लगीन झाल्याबरोबर वंशान मोकळे व्हावा.
तर आता इकडे गौरीसमोर वंशाची पूजा झालेली आहे आणि आता ही सगळी जी जोडपी आहेत ही आता जाणार आहे आमच्या कुलदैवताच्या मंदिरात, म्हणजे आमची जी पावणादेवी आहे त्याचा जो मी व्हिडिओ बनवला होता त्याची लिंक मी इकडे दिलेली आहे, तर नक्की जाऊन चेक करा. तर तिकडे आता हे सगळे जोडपे जाणार आहेत. क्या बात आहे, बघा उत्साही भरपूर मिळालेले आहे आता या वर्षी. हे बघा, हे सोपात भरपूर काय काय लपलेलं आहे आता. नाही ते दाखव, नको नको राहू दे. चला आता आरती. मित्रांनो, मी या पावणादेवी मंदिराचा पण व्हिडिओ बनवला होता, तो जर तुम्ही बघितला नसेल तर त्याची मी लिंक वर आय बटनवर दिलेली आहे, नक्की जाऊन चेक करा.
तर मित्रांनो, मंदिरात हळूहळू गर्दी वाढू लागली आहे, कारण गावातील सर्व महिला आपापले वौसे घेऊन देवीपुढे वौसाला आलेले आहेत आमच्या पावणादेवीच्या मंदिरात. हा, तर मित्रांनो फायनली मी आता बाहेर आलेलो आहे, कारण आतमध्ये मंदिरात खूपच गर्दी झालेली आहे. कारण गावातल्या सर्व ज्या बायका आहेत त्या आपले वंशाचे जे सूप आहेत ते घेऊन देवीसमोर ते दर्शनाला आलेले आहेत. तर आतमध्ये व्हिडिओ काढायला तर अलाउड नाही आहे, पण मी तुम्हाला थोडक्यात प्रोसिजर सांगू शकतो की काय चालतं आतमध्ये. तर जे नवीन वंशे म्हणजे लग्नानंतर ज्यांचा पहिलाच वंश आहे आणि जे जुने वंशे म्हणजे ज्यांचे वंश झालेले आहेत ते सर्व लोक, त्या सर्व बायका आपले सूप घेऊन देवीच्या दर्शनाला येतात आणि मग ते सूप जे सगळे आहेत ते एकावर एक अशी मांडणी करून देवीसमोर ठेवले जातात. ओके, ठेवले जातात आणि मग त्यावर एक साडी घालून त्याची देवीसमोर पूजा केली जाते. आणि मग ते गुरव जे आहेत ते गाराणं घालतात. आपल्या सगळे हे जे सगळे कुटुंब आलेले असतात किंवा या सगळ्या बायका आलेल्या असतात त्यांच्या सर्व कुटुंबांसाठी सुख समृद्धीचे आयुष्य जावं म्हणून असे देवीकडे गाराणं घालतात. आणि मग जे नवीन वंशे असतात ते वंशे ती म्हणजे ते जी सुपं असतात, ती बांधलेली सुपं जी असतात ती त्यांच्या माहेरी घेऊन जातात. असा हा थोडक्यात हा गावातला किंवा युजली जो वौसाचा जो कार्यक्रम असतो तो असा केला जातो. आता आम्ही निघालो आहे मंदिरातून, देवीच्या मंदिरातून निघालो आहे. आणि आता हे जे सगळे वंश घेऊन चालले आहेत बायका, हे आता घरी जाणार आहेत आणि त्यांच्या बाप्पांना ओसणार आहेत आणि मग घरातले जे मोठी मंडळी आहे त्यांचाही आशीर्वाद घेणार आहे. चला तर मित्रांनो, जाताना बायका वंश हातात घेऊन गेलेले आणि येताना पुरुष घेऊन आले ते बघा त्यांच्या.
तिकडे वडा या बाजूला जास्त ते तिकडे वडलं ते कोणीसाठी जेवण.
लांबूनच असतं.
तर मित्रांनो, आपला फायनली वौसाचा प्रोग्राम आटपलेला आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की बघा पुढचा व्हिडिओ, कारण पुढचा व्हिडिओ असणार आहे बाप्पाच्या विसर्जनाचा. तोपर्यंत बघत राहा सगळंच IN Marathi. मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. <laughs>